गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशात नोकरीतील आरक्षणावरून मोठा गोंधळ सुरू आहे. शेख हसीना यांनी पंतप्रधानपदाचा राजीनामा देत देशही सोडला असून आता तिथे पुन्हा एकदा गोंधळ सुरू असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. बांगलादेशातील हिंदूंना लक्ष्य केलं जात असल्याचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. यावरून राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. बांगलादेशातील गोंधळावरून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे भिडे गुरुजी यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना सवाल केले आहेत. सांगलीत संभाजी भिडे यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी राज्यातील काही मुद्द्यांवरही भाष्य केलं. बांगलादेशात सुरू असल्याच्या नि अत्याचारा निषेधार्थ पंचवीस ऑगस्ट रोजी सांगली जिल्ह्यातील प्रत्येक गावात बंद पाळण्यात येणार आहे. बांगलादेशातील गोंधळावर भारताने पावलं उचलावीत आणि हा राडा थांबवावा. वीस ऑगस्ट रोजी जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत निवेदन देण्यात येणार आहे, अशी माहिती संभाजी भिडे गुरुजी यांनी दिली. यावेळी बोलताना भिडे गुरुजी यांनी यावरून राजकीय नेत्यांवर निशाणा साधला. बांगलादेशातील सुरू असलेल्या अत्याचाराबाबत एकही राजकर्ते बोलत नाहीत, हे वाईट आहे. या विषयावर उद्धव ठाकरे यांनीही बोलावे, ते या विषयावर बोलत नाहीत, असेही भिडे गुरुजी म्हणाले. यावेळी बोलताना संभाजी भिडे यांनी मराठा आरक्षणावरही भाष्य केलं. भिडे गुरुजी म्हणाले, मराठा आरक्षण हा कळीचा मुद्दा आहे. आरक्षण कशाला पाहिजे? तुम्ही सिंह आहात, देश चालवा, आपले जंगल चालवा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्याचा जीवनगाडा हाकत आहेत. महाराष्ट्रात दररोज नवीन नवीन समस्यांची पालवी फुटत असते, त्यावर रामबाण उपाय करण्याचे काम शासन चांगलं पार पाडत आहे, असंही संभाजी भिडे गुरुजी म्हणाले. यावेळी संभाजी भिडे गुरुजी यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरही भाष्य केलं. ते म्हणाले, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सुरेख योजना आहे. यामध्ये फक्त मानधन नव्हे तर महिलांच्या केसालाही धक्का लागणार नाही असे शासन पाहिजे, असेही भिडे म्हणाले.
पाळ हलकट माणसाला तुझा जे तुकारामांचं मोठेपण पा पाहवत नव्हतं त्या हलकटाने हा तुक्या किती नालायक आहे हे लोकांना दाखवण्यासाठी म्हणून, कारण ते स्वतःच्या मापानेच तुकारामांना मोजत होते. तुझा इतके इतके पैसे देतो आणि तो रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी म्हणून भजन करत बसतो एकटा त्या झाडाखाली. जा आणि मागणं गुडघ्यान धक्का दे, त्याच्या डोक्याचं पागोटोड, त्याचा तंबोरा हिसकावून घे, म्हणजे तो तुला मारायला उठेल. म्हणून एका स्त्रीला उद्युक्त करून पैसे देऊन त्यांनी धाडली. ती गेली. तुकाराम महाराज एका अग्रलेख चित्र झाले होते, तिने हे सगळे चाळे केले. तशी मागून माय असं का करतेस? तर ती बोलते, तुझ्यापासून मला भोग पाहिजे, तुझ्यापासून मला भोग पाहिजे. त्याच्यावरती तुकाराम स्फूर्त अंतःकरणातल्या भावना असणारा एक अभंग आहे त्यांचा. पराविया नारी कमाई समान, हे गेले नेमून ठाईचे, जाई तुम्हा ते नगरा सायास, आम्ही विश्वास न व्हायचे. न देखेवे म्हणजे तुझे पतन, नको हे वचन दुष्टवदो, तुका म्हणे तुझं पाहिजे भरतार, तरी काय न थोडे झाले, या शेणच खायचं असेल तुला तर काही कुत्री पडली त्यांच्याकडे जा, आम्ही विष्णुदास आहोत, हे पाप करणार नाही.
ही तुकारामांच्या अंतःकरणातली परावी नारी रखमाई समान कोणतीही जगातली स्त्री असो, ही माझी आई आहे. ही श्रद्धा नसल्यामुळं कलकत्त्याचं प्रकरण घडतं. हे श्रद्धा नसल्यामुळं दर दिवशी वर्तमानपत्रात चार पाच बलात्काराच्या बातम्या असतात. मला असं वाटतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, हे ती सुरेखचा योजना चांगलं आहे, काही हरकत नाही, उत्तम आहे. परंतु नुसते मानधन नाही किंवा श्रद्धाधन नाही, माय बहिणीला तिच्या शिलाबद्दल सुद्धा अभिवचन दिलं पाहिजे. तुझ्या केसाला कोणी धक्का लावला त्याला इहलोकीची यात्रा संपवावी लागेल, असं तुझ्यासाठी माझं शासन असेल. तुझा श्वासोश्वास स्वर्गात सुरू होईल, हित नाही राहणार. माझी मुख्यमंत्र्यांना कळकळीची प्रार्थना आहे, तुम्ही ही योजना हे करा. ह्या देशात भयाचा काय संबंध? माता भगिनींचा अशा प्रकारचा व्यवहार त्यांच्याशी करणं ही फरक ज्याला स्वर्गवासी व्हायची तातडी आहे त्यांनीच करावा, हे लोकांच्या लक्षात येईल अशा शिक्षा पाहिजेत. आणि खरं सांगू का, शासनाने हा नियम करावा न करावा त्यांनी करावा, पण माझं स्वतःचं मत असं की लव जिहाद हा उघडा जाणीवपूर्वक बलात्कार करण्याचा हलकट धंदा आहे. ते बलात्कार हा लव जिहाद हे जो करील, शिवछत्रपतींनी रांझाच्या पाटलाला बोलवून तीन वेळा, तिसऱ्यांदा आल्यानंतर ते म्हणले तू पाप केलंयस, मी केलं नाही म्हणला. पाप केले, मी नाही केलं म्हणला. तू खरं बोल, पाप केलेस. त्याचं म्हणला परत नाही, परत नाही, चुकलं चुकलं चुकलं, हे चुकलं नाही, पाप कबूल केलं. कोपरापुरते हात गुडघ्याचे पाय धडापासून मस्तक वेगळं करा आणि याच्या देहाचे तुकडे तुकडे करून गावंदरीच्या पलीकडं कोल्या कुत्र्यानं खायला घाला. शिवछत्रपतींचा जो, कारण त्या रांझाच्या पाटलांनी दुपारी बारा वाजता सगळे शेतावरती कामाला गेल्यानंतर ती एकटीच आहे असं बघून तिच्यावरती अत्याचार केला होता. शिवछत्रपतींचे हे जे वर्तन आहे ते संबंध देशाने देवमस्तकी धरावा तशी ही विलक्षण परावी आणणारी रखमाई समान ही साक्षात माता आहे, हे धरूनच राष्ट्र चाललं पाहिजे. याचं भारत माता की जय या घोषणेचा काय अर्थ आहे? काही अर्थ नाही. हम्म.